नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या ब्लॉगच्या फुटरमध्ये कॉपीराईट असं लिहिणे किंवा फुटर कस्टमाइज करणे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहू. आपण सध्या या ब्लॉगमध्ये प्रॅक्टिस करतोय. या ब्लॉगला मी सध्या लॉग इन आहे, म्हणजेच गुगल खात्याने या ब्लॉगमध्ये मी प्रवेश केलेला आहे. ज्यावेळेस आपण साइन इन असतो, साइन इन असताना इथं गॅजेट्स जिथं जिथं ॲड केलेले आहेत त्या गॅजेट्स जवळ किंवा त्याच्या खालच्या कोपऱ्यामध्ये एडिट नावाचं चिन्ह दिसतंय. आपण खाली जाऊया. हा आहे फुटर एरिया आणि या फुटर एरियामध्ये simple template powered by blogger असं लिहिलं आहे. तर या एरियामध्ये तुम्हाला काही कॉपीराईट, ऑल राईट रिझर्वड असं काही लिहायचं असेल तर ते आपण कसं लिहिता येईल ते पाहूया. याच्यासमोर जे काही एडिटचं चिन्ह दिसत आहे त्या एडिटच्या चिन्हावरती आपण क्लिक करू आणि क्लिक केल्यानंतर कॉपीराईट ऑप्शनल हे असं एक बॉक्स दिसत आहे. त्या बॉक्समध्ये तुम्हाला जे काही लिहायचं आहे ते तुम्ही लिहा. मला जसं कॉपीराईट इथं लिहिलेलंच आहे ते कॉपी करून घेऊ, कॉपी पेस्ट, आणि त्यानंतर जे आता या बॉक्समध्ये जे काही आपण लिहितोय ते खाली इथं प्रिव्ह्यू आपल्याला त्याचं पाहता येते. कॉपीराईटचं चिन्ह द्यायचं असेल तर थेट कॉपीराईटचं चिन्ह आपल्याला देता येत नाही, त्यासाठी एक छोटासा कोड तिथं टाकावं लागते. छोटासा कोड असा आहे, अँड म्हणजेच कीबोर्डवरील शिफ्ट दाबून 7 क्रमांकाचं 7 नंबरचं बटन दाबल्यानंतर अँड हे चिन्ह येतं, अँड त्यानंतर कॉपी COPY copy आणि त्यानंतर सेमिकॉलन म्हणजे अर्धविराम. बघा, आपण हे छोटंसं कोड लिहिलं, अँड कॉपी आणि सेमिकॉलन लिहिल्यानंतर खाली कॉपीराईटचं चिन्ह आलेलं आहे. त्यानंतर कॉपीराईट बाय Tech Marathi आणि त्यानंतर 2016 असं मी लिहितोय. या व्यतिरिक्त तुम्हाला काही लिहायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता, परंतु तुम्हाला कॉपीराईटचं चिन्ह हवं असेल तर हा कोड मात्र लिहिणे गरजेचं आहे. त्यानंतर सेव्ह.
पाहूया आपल्या ब्लॉगमध्ये. बघा मित्रांनो, कॉपीराईट बाय Tech Marathi 2016 अशा पद्धतीने या आपण फुटर एरियामध्ये कॉपीराईट हे अशा पद्धतीने समाविष्ट केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.